हाय, हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? I hope सगळे मस्त आणि मजेतच असाल. तर पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये व आपल्या youtube चॅनलमध्ये तुम्हा सगळ्या ताईंचं खूप खूप स्वागत करते. तर आजचा व्हिडिओ हा तुमच्यासोबत इव्हिनिंग टू नाईट रुटीन असा असणार आहे. तर इव्हिनिंगमध्ये नॉर्मली इव्हिनिंग नाही म्हणता येणार, कारण आता तीन वाजलेत आणि दुपारीच मी भाजी घेऊन आले. आज बुधवार आहे तर बाजार होता, तर दुपारीच भाजी वगैरे घेऊन आलते. पण बाजारात कसं आहे, आता जरा जास्त ऊन पडतं आहे ना, त्याच्यामुळे थोडंसं दमल्यावानी पण झालं आणि ऊन पण लागलं होतं खूप. तर एक वाजता नॉर्मली आलो असू ना आम्ही बाजारातून, त्याच्यामुळं मग काय लगेच घेतलं नाही मी भाजी वगैरे निवडायला. तर खूप ऊन पण लागलं होतं आणि कंटाळा पण आलता, तर म्हटलं थोड्या वेळाने करता येईल, त्याच्यामुळे मग तसंच ठेवलं मी आणि जेवण केलं, थोड्या वेळ आराम केला. मग त्याच्यानंतर आता घेतलं आहे तीन वाजता भाजी वगैरे निवडायला. तर सर्व जेवढी काही भाजी होती तेवढी सगळी काढून ठेवली मी. आणि जे धुवायचं होतं म्हणजे कसं टोमॅटो, काकडी, भेंडी वगैरे हे धुवून ठेवलं ना तरी चालतं. म्हणजे कसं मुलं घेताना गाजर वगैरे खायला घेतात तर मग तसंच घेतात, धुवून जर नसेल ठेवलं तर. आणि आपण काय प्रत्येक वेळेस लक्ष द्यायला जागेवर असतो असं नाही. तर मग ते सगळं धुवायचं होतं तर ते मी धुवून ठेवलं. आणि फळं आणले होते तर ते फळं पण फ्रूट्स टोपलीमध्ये ठेवून दिले आणि त्याच्यानंतर झाकून वगैरे ठेवले असे, कारण झुरळ वगैरे रात्रीच्या एखाद्या वेळेस नाही झुरळं पण एखादं अर्धं चिलटं वगैरे फिरतात, त्याच्यामुळे मी नेहमी असं झाकून ठेवत असते. तर भाजी वगैरे अजून निवडायची आहे, पण म्हटलं भाजी बाहेर बसून निवडता येईल, कारण फ्रेश हवेत, मोकळ्या हवेत बरं वाटतं बाहेर संध्याकाळच्या वेळेस. तर आणि आता कसं आहे, थोडंसं उन्हाळा जाणवल्यासारखा होतो आहे, तर गरम पण होतं आहे घरात. तर त्याच्यामुळं म्हटलं थोडंसं पण बाहेर बसलं की बरं वाटतं. नंतर मग स्वयंपाक पण बनवायचा आहे. तर इथं भाजी वगैरे मी जी कांद्याची पात होती ना, तर ती व्यवस्थित त्याचे बुडकं सॉरी शेंड्याचे जे थोडंसं शेंडे असे जळालेले असतात तर ते काढून टाकले आणि कांदे वगैरे मस्त त्याचे काढून ठेवले. तर नंतर म्हटलं एका दिवशी करता येईल, कुणी खात नाही, मलाच आवडती त्याच्यामुळं आणत असते मी, पण मुलं वगैरे खात नाही आणि साहेब पण त्यांना पण नाही आवडत, तर त्याच्यामुळे तर माझ्यासाठी थोडीशीच मग एकच गड्डे आणत असते मी. त्याच्यात दोनदा भाजी होती, तर त्याचेच हे कांदे आहे, तर हे कांदे पण व्यवस्थित असे काढून ठेवून देते आणि त्याच्यानंतर मग झाडून वगैरे घेते. मग म्हटलं बाहेर बसून थोड्या वेळ भाजी वगैरे मेथीची आणि कोथिंबीर एवढंच निवडायचं आहे. तर इथं शेजारी आहे ना काम चालू आहे, तर प्लॅस्टर वगैरे करतायत बिल्डिंगला, त्याच्यामुळे खूप जास्त आवाज येतो आहे. तर आता काय करणार, काम चालू आहे त्याच्यामुळे आवाज तर येतोच. आणि संध्याकाळी ना मुलं वगैरे झोपतात, त्याच्यामुळं ते पण आवाज केलेला जमत नाही. तर त्याच्यामुळे मग मी दिवसाच व्हिडिओ एडिट करत असते आणि व्हॉइस ओव्हर करत असते. तर इथं शेजारीच काम चालू आहे, तर प्लीज तुम्ही थोडंसं इग्नोर करा त्या आवाजाकडे. तर चला इथं माझे भाजी वगैरे ठेवून झाले सगळं फ्रीजमध्ये आणि कांदे बटाटे ते पण मी ठेवून दिलेत. लसूण सॉरी बटाटे तर नाही आणले पण कांदे होते आणि लसूण तर ते पण टोपलीमध्ये भरून ठेवला कांद्याच्या आणि लसणाच्या टोपलीत. तर इथं म्हटलं झाडून वगैरे घरं वगैरे झाडून घ्यायचेत, कारण आज कसं बुधवारची सुट्टी असती, मुलं घरीच असतात तर खूप पसारा करतात घरात. आणि शाश्वती सगळ्या घरात कलरचं तिचं तिचं चालू असतं. तर त्याच्यानंतर मग मी काय व्हिडिओ शूट केला नाही, तर झाडून वगैरे घेतलं आणि बाहेर बसले होते, मैत्रीण आलती तर मग तिथंच आम्ही बाहेर भाजी निवडत बसलो. आणि त्याच्यानंतर आत्ता वाजले सहा म्हणजे पावणे सहा वाजले, तर कपडे राहिले होते माझे काढायचे, तर कपडे वगैरे काढून आणले आणि घड्या घालते आता. त्याच्यानंतर मग म्हणजे फ्रेश वगैरे होऊन मग देवाबत्ती वगैरे करायची आहे. तर इथं मी फ्रेश वगैरे होते आता, कपड्यांच्या घड्या वगैरे झाल्या, देवाचे वस्त्र वगैरे देवघरावर नेऊन ठेवायचे. म्हणजे कसं सकाळी घाईत असते आपल्याला देवपूजा वगैरे करायची, तर मग इथं तिथं ठेवण्यापेक्षा डायरेक्ट देवघरावर ठेवले ना तर मग सापडतात पण आणि सकाळी कसं बेडमधून न्यायचं लक्षात नसतं. नॉर्मली आम्ही बेडमध्ये झोपतच नाही, पण मी कसं जागच्या जागी वस्तू ठेवून देत असते आणि त्याने कसं घर पण नीटनेटकं दिसतं आणि पसारा पण होत नाही. त्याच्यामुळे माझी ती सवयच आहे, प्रत्येक वस्तूला मी तिची तिची जागा दिली तर ती त्या त्या जागेवर ठेवलीच पाहिजे आणि मुलं पण तसंच करतात. तर त्याच्यानंतर मग आज काही मुलांनी दुपारी जेवण नव्हते केले, त्याच्यामुळं मग चपात्या वगैरे होत्या शिल्लक. तर इथं मी फक्त शिव म्हटलं की आळूची वडी बनव. तर दुपारची थोडीशी भाजी पण शिल्लक होती आणि शिवला आळी आळूची वडी खायची होती, सॉरी. तर त्याच्यामुळे मग म्हटलं फक्त आळूवडीच बनवावी, कारण दुपारची भाजी पण आहे आणि चपाती आणि एक बाजरीची भाकरी पण आहे. तर मग भाकरी वगैरे मी काही केली नाही आणि पुरणाच्या पोळ्या पण दोन केल्या त्या सकाळी. म्हटलं शाळेतून आल्यावर शाश्वती खाईन, पण ती म्हटली मला पण नको. तर मग तिने पण नाही खाल्ली, कारण ती दियाच्या घरी काहीतरी खाऊन आली होती, त्याच्यामुळे ती पण जेवली नाही दुपारची. आणि त्याच्यानंतर मग लगेच मी इथं आळूवडी बनवायला घेतली आणि थोडेसे भांडे होते दुपारचे तर ते पण लावून घेतले. सॉरी, थोडेसे भांडे दुपारचे तर ते पण लावायचे आहेत. आणि इथं आळूवडी टाकली मी आणि म्हटलं तोपर्यंत थोडंसं मंद गॅसवर जर आपण आळूवडी बनवली ना तर आतून ती एकदम व्यवस्थित म्हणजे पकती. आणि आळूवडी बनवताय ना बनवताना आहे ना कधी पण जास्त घड्यावर घड्या घालायच्या नाही वडीच्या. तर जास्त घड्या घातल्या ना तर मग ते कच्ची राहते आतून. तर नॉर्मली दोन किंवा तीनच घड्या घालायच्या. त्याच्यानंतर माझी लाडूबाई आली होती इथं पाणी प्यायला आणि आजकाल जरा खेळायचं जास्तच नाद लागला आहे तिला. तर बघा इथं तुम्ही आळूवडी कशी चपटी चपटी दिसती. तर अशी जर बनवली ना आणि लो फ्लेमवर तर मग चांगली शिजते ती आतून. तर आळूवडी झाली आणि भांडे पण माझे लावून झाले. तर म्हटलं लगेच जेवण करून घेऊया. तर जेवण्यासाठी सगळं पुढंच नेतो हॉलमध्ये, आम्ही हॉलमध्ये जेवत असतो त्याच्यामुळे. तर चला मग इथं जेवण वगैरे करून घेतो आम्ही. आणि शाश्वतीला मी पुरणाची पोळी आणि दूध दिलं होतं आणि तिला आळूवडी पण आवडती तर तिने पण खाल्ली एक. आणि त्याच्यानंतर माझी भांडे वगैरे घासले मी, किचन वाटा वगैरे पुसला. आणि मुलांना नंतर मग म्हणजे जेवण झाल्याच्यानंतर एक तासाने मुलांना आता दूध ठेवलं आहे. तर तुम्ही बघू शकता इथं गॅसवर दूध आहे. तर आठ वाजेपर्यंत माझं सगळं आवरलेलं होतं आणि आता साडेआठ पावणे नऊ झाले. तर इथं दूध पण झालं आहे. चला तर मग आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा. चला मग बाय.